मंदिरामध्ये चोरी करणारे सराईत गुन्हेगार जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा व सटाणा पोलिसांची संयुक्त कामगिरी. दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास सटाणा पोलीस ठाणे हद्दीत ठेंगोडा गावातील गणपती मंदिरात ठेवलेली दानपेटी व पितळाची गणपतीची मूर्ती असा एकूण तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याबाबत सटाणा पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच चांदवड शहरातील रेणुका देवी मंदिरात देखील दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात आरोपींनी लबाडीच्या इराद्यानं मंदिरात चोरी करण्याच्या उद्देशानं मंदिराच्या गेटला असलेलं कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. म्हणून चांदवड पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस दोन, बासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल आहे. वरील मंदिर चोरीच्या गुन्ह्याच्या समांतर तपासात नाशिक ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर व सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री योगेश पाटील यांच्या पथकाने यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व घटनास्थळावरून मिळा मिळून आलेले तांत्रिक पुराव्यांचे अचूक विश्लेषण करून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे खालील सराईत गुन्हेगारांना येवला बसस्टँड परिसरात सापळा रचून ताब्यात घेतलाय. भगवान गोमा पिंपळे, वय चौतीस, राहणार मतोबाची शिंगवे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. भाऊराव रघुनाथ पवार, वय तीस, राहणार सावरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. यातील आरोपींना वरील गुन्ह्याच्या अनुषंगानं सखोल चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून वरील गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींना सटाणा पोलीस ठाणेकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे करतात. यातील आरोपी नामे भगवान पिंपळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी मनमाड शहर पोलीस स्टेशन व रेल्वे पोलीस स्टेशन मनमाड या ठिकाणी जबरी चोरी व चोरी यासारखे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींकडून चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग श्री नितीन गणापुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग श्री बाजीराव महाजन यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री योगेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक श्री अतुल बोरसे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस हवालदार सतीश जगताप, प्रवीण गांगुर्डे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, संदीप नागपुरे, योगिता काकड, रावसाहेब कांबळे, नवनाथ वाघमोडे, प्रीतम लोखंडे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, ज्ञानेश्वर सानप, अस्मिता मढवई, केतन कापसे, तानाजी झुरडे यांच्या पथकानं सदर मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.